आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तुपारी-साटपेवाडी बंधारा वाहतुकीसाठी बंद. पलूस-वाळवा तालुक्याचा संपर्क तुटला. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्याने सुरक्षेच्या कारणास्तव तुपारी-साटपेवाडी बंधारा वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. यामुळे पलूस आणि वाळवा तालुक्यामधील संपर्क तुटला आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे, ज्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तुपारी-साटपेवाडी बंधाऱ्यावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक थांबवण्यात आली आहे. सध्या बंधारा पूर्णपणे पाण्याखाली जाण्यासाठी अंदाजे 7 ते 8 फुटांची पातळी बाकी आहे. या पार्श्वभूमीवर तुपारीच्या सरपंच सुरेखा झनक राक्षे यांनी गावकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास ग्रामपंचायत तुपारी येथील शासकीय कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यास त्यांनी सांगितलं आहे.